शेरपूर येथील आमदार कार्यालयात विविध सामाजिक संघटनेच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींजी यांच्या प्रतिमेस पेढे भरवून तसेच आमदार काशीरामदा पावरा यांना व एकमेकांना पेढे भरवून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणना या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत करून घोषणा देत आनंद व्यक्त केला या अगोदर अनेक पक्षांनी जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली होती शिवाय अनेक समाज संघटनांनी जातनिहाय जनगणना करण्यासाठी आंदोलने देखील केली होती परंतु आजपर्यंत असा धाडसी निर्णय कोणत्याही पक्षाने घेतला नव्हता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा धाडसी निर्णय घेऊन देशातील लहान लहान जात समूहाला योग्य नाही दिला संपूर्ण देशभरात ला या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत होत असून खऱ्या अर्थाने प्रत्येक जातीला त्याचा लाभ होणार आहे शिरपूर आमदार कार्यालयात झालेल्या या जल्लोषात आमदार काशीरामदा पावरा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के पाटील शिरपूर तालुका भाजपा मंडळ अध्यक्ष भारत पाटील भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शामकांत ईशी समता परिषदेचे शिरपूर तालुका अध्यक्ष पिंटू भाऊ माडी सरपंच संघटनेचे अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया योगेश सोनवणे मंडळ मांडण गणेश भाईदास पाटील उपसरपंच तरडी छोटूभाई सोनार सचिन माडी धीरज देशमुख व अनेक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी आज भारतात निर्णय घेतलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आणि गौरवास्पद आहे शिरपूर तालुका भारतीय जनता पार्टी शिरपूर ग्रामीण व शिरपूर सरपंच संघटना संघटनातर्फे या निर्णयाचे आम्ही खूप खूप स्वागत करतो गावागावातील सरपंच या निर्णयाचे कौतुक करता येत आमदार साहेबांच्या इथं येऊन आमदार साहेबांनाही आम्ही याबद्दल आभार व्यक्त केले कारण की आमदार साहेब भाजपचे आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांनी जो म्हणजे आजपर्यंत इतिहासात असा निर्णय झालेला नाही ज्या विरोधकांनी फक्त सांगितलं की बो असा निर्णय आम्ही घेणार आहेत घेणार आहेत परंतु आजपर्यंत असा निर्णय फक्त भारतीय जनता पार्टीनेच घेतला त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे संघटनेतर्फे व भारतीय जनता पार्टी ग्रामीण ग्रामीणतर्फे खूप खूप जाहीर आभार धन्यवाद मोदी साहेब आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये जे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो जातनिहाय जनगणना करण्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे त्यामुळे आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येक मंडळामध्ये जोल्लस करण्याचा क करता आहे प्रत्येक मंडळामध्ये जोल्लस करत आहे त्या दृष्टिकोनातून आज सकाळपासून मला आमदार कार्यालयामध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी भेटत आहे समता प्रदेश परिषदचे अध्यक्ष पिंटू भाऊ माळे आहे आपले ओबीसी मोर्चाचे नेते आदरणीय श्यामभाऊ इशी आहे आणि स सरपंच संघटनेचे नेते आदरणीय योगेंद्र सिसोदियाजी आहे आणि शि शिरपूर ग्रामीणचे मंडल अध्यक्ष आदरणीय आपले भरत बापू आहे हे सगळे विविध संघटनेचे पदाधिकारी मला येऊन भटले आणि सगळ्यांनी जोल्लस केलेला आहे सगळ्यांनी आनंद मनवलेला आहे की जातीनीय जो ज जा जनगणना आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलं ते कोणीच आजपर्यंत घेतलेलं नाही आपल्या देशामध्ये अनेक पंतप्रधान झाले परंतु ते फक्त आश्वासन दिलं परंतु मोदी साहेबांनी हे करून दाखवलेलं आहे त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आपले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे आदेश केलेला आहे त्या आदेशानुसार प्रत्येक विधानसभेमध्ये जोल्लोष करण्यामध्ये करण्यात आलेला आहे प्रत्येक मंडळामध्ये जोल्लस करण्यासाठी सगळे मंडळा अध्यक्षांनी केलेलं आहे त्यामुळे मी जितकं आपण मोदी साहेबांना धन्यवाद देईल तितकं कमी आहे त्यामुळे हे जे निर्णय झाले झालेला आहे ते प्रत्येक समाजाला न्याय मिळेल जे जातीन्यायचे ज जनगणना होणार आहे ते सगळे समाजाला न्याय मिळणार आहे त्या दृष्टिकोनातून प्रत्येक समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे धन्यवाद थांबा तसेच थांबा भारतीय जनता पार्टीचा